सुरळीत वीज पुरवठ्यासाठी सरपंचाचे उपोषण, 2 महिन्यांपासून वीज पुरवठ्याची समस्या. नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथे गेल्या 2 महिन्यांपासून वीज वितरण कंपनीकडून चक्क 16 तास विद्युत भारनियमन केले जात असल्याने केवळ 8 तास वीज पुरवठा केला जात असून त्यामध्ये देखील खंड पडत असल्याने शेतकऱ्यांसह ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत रजाळे गावातील नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या अभियंत्यांना वारंवार निवेदन देऊन याकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे ग्रामपंचायतीचे सरपंच राजू मराठे यांनी नंदुरबार येथील धान्य मार्केटजवळील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाजवळ उपोषण केले आहे. उपोषणाला उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी पाठिंबा दिला आहे.
सरपंच रजाळे. मी आज 4/2/2025 पासून महाराष्ट्र वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसलो आहे. याचं कारण असं आहे की यांना वारंवार 2 महिन्यापासून वारंवार निवेदन देऊनसुद्धा यांनी आमच्या रजाळ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. गावाचं वॉटर सप्लाय असो, गावाला लाईट असो किंवा शेतीला वीज पुरवठा असो, यांनी अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे महाराष्ट्र विद्युत वितरण मंडळाने. म्हणून मी आज 4/2/2025 पासून सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ आम्ही पूर्णपणे उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात बसण्यात ठाम आहे.
त्या दिवशी दिवसभर थांबले होते सर. साहेब होते बाहेर मिटिंगला. मी संध्याकाळी 5:30ला आले सरपंच साहेब. त्या तिथं दोन तीन लोकांनी प्रॉब्लेम दिला, मी एक दोनदा फोन केला. आता प्रत्येक गोष्ट ते तिथं थांबू शकत नाही. दादा, एक सांगते, त्यांची पण कामं आहेत, बरोबर. तरी पण मी 2 दिवस साहेबांना सांगितलं, एक दिवशी शनी मंडळाला थांबले, एक दिवस रजाळ्याला दिवसभर होते. तुम्हाला मे बी किती लोकांनी मला बघितलं पण असेल तिथं दिवसभर होते, बरोबर आहे. मी तिथं जिथं प्रॉब्लेम आला मी तिथं स्वतः जाऊन आले, पण मी रोज तिथं येऊ शकणार, बरोबर आहे की नाही? जसं सरपंच साहेब रोज नाही येऊ शकणार.
आम्हाला तुमचा काय बोला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता का?
सर, कारवाई करा ना.
पहिल्याच दिवशी सांगितलं आता पोलिसांना त्याच्यासाठी पण मॅडम, PI साहेबांनी काय सांगितलं, तुम्हाला जरी अडथळा आला तर यांची मदत घ्या.
एकावर जर झाली असती ना, एक सांगायचं पहिलं तुम्ही ज्या दिवशी
तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं PI साहेबांनी.
मी PI साहेबांशी स्वतः बोललो तर नाव पण दिलं त्यांनी.
हां, प्लस
तिथून पोलीस पाटीलला पण फोन केला, त्या माणसाला शोधायला पण लावलं. मी नाव सकट दिलं PI सरांना.
मग जसं पहिल्यापासून जर झालं असतं एखादा गुन्हा दाखल झाला असता ना,
हो, बरं का मॅडम, एका व्यक्तीवर जर कारवाई झाली असती ना तर काम आपलं चालू झालं असतं.
एखादा
आपण नाव पण दिलं होतं. हो, दिलंच ना.
नाव दिलं होतं त्यांनी. तिथल्या पोलीस पाटीलला पण PI sir बोलले म्हणे, ते म्हणे मी शोधायला लावते, मी अजून कन्फर्म करून कोण माणूस आहे काय माणूस आहे सगळं नाव दिलं.
स्पॉटला घ्या ना मॅडम, स्पॉटला डायरेक्ट रजिस्टर मध्ये घ्या ना.
PI सरांना विचारून घ्यायचं लागेल.
काय मॅडम, एका व्यक्तीमुळे गाव मेटेल जातं.
अरे हे बघा, तुम्हाला मी साहेबांना पण माहिती, साहेब लोक.